हॅलो फ्रेंड्स, आज आपण katori ब्लाऊजचं paper cutting कसं करायचं ते पाहणार आहोत. कटोरीचं माप आहे 34 इंच आणि उंची आहे 13 इंच. तर सर्वप्रथम आपण बॅक साईड कट करून घेऊयात. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, तर 13 इंचामध्ये आपल्याला एक्स्ट्रा 1 इंच ॲड करायचे म्हणजे 14 इंच. या ठिकाणी 14 इंचावरती मी मार्किंग केली. आता छातीचं माप घ्यायचं आहे आपल्याला. छाती आहे 34 इंच, तर 34 इंच छातीसाठी आपल्याला घडी लागेल. 34चं 1/4 करायचं आहे आपल्याला, म्हणजे 8.5 इंच. 8.5 इंचामध्ये आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा मिळून म्हणजे 10 इंचाची आपल्याला घडी घ्यावी लागेल. आता या ठिकाणी आपल्याला कार्डशीटचे बरोबर 2 भाग करायचे, एक फ्रंट साईड आणि बॅक साईडसाठी. या ठिकाणी आपण बरोबर 2 भाग केलेत. आता 34 इंचाचं 1/4 आपण घेतल्यानंतर ते आले 8.5 इंच आणि 8.5 इंचामध्ये 1.5 इंच ॲड करून आपल्याला 10 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करायचा. या ठिकाणी उंची आहे 13 इंच, तर 13 इंचामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करून 14 इंचावरती मार्किंग करायची आहे. हा झाला उंची 14 इंच आणि रुंदी 10 इंच असणारा बॉक्स. आता या बॉक्समध्ये आपल्याला फ्रंट साईड आणि बॅक साईड कट करायची आहे. तर सुरुवातीला आपण या ठिकाणी आर्म होलसाठी 6 इंचावरती मार्किंग करून घेऊयात. अंदाजे गळा रुंदी आपण ठेवायची आहे 2 इंच, शोल्डर तिथून पुढे 3.25 इंच. टोटल शोल्डर आपलं झाले 5.25 इंच. तर या ठिकाणी पण आपण 5.25 इंचावरती एक मार्किंग करून घेऊयात, म्हणजे आर्म होलचा जो बॉक्स आहे तो आपल्याला आखण्यासाठी मदत होईल. अशा प्रकारे आपण या ठिकाणी आर्म होलसाठी बॉक्स आखला आहे. आता बॅक साईडचा गळा आपल्याला आहे 8 इंच, तर 8 इंचामध्ये आपल्याला एक्स्ट्रा अर्धा इंच ठेवायचं आहे आणि 8.5 इंचावरती या ठिकाणी मार्किंग करायची.
फ्रंट साईडचा गळा आहे 6 इंच. तर सुरुवातीला आपण फक्त 6 इंचावरूनच मार्किंग करून घेऊयात अशा पद्धतीने. आता आर्महोलचे माप घ्यायचे आपल्याला. खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच 1 इंच आणि वरच्या बाजूला अर्धा इंचावरती मार्किंग करायची आहे. या दोन्ही पॉईंटचं सेंटर आपल्याला घ्यायचं आहे. 4.5च्या निम्म म्हणजे 2.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. या मधल्या मार्किंगपासून आपल्याला अर्धा इंच गळ्याच्या बाजूला अंतर घेऊन मग तीनही पॉईंट एका सरळ लाईनमध्ये, कर्व लाईनमध्ये जॉईन करायचे अशा प्रकारे. आता हा मधला जो पॉईंट आहे तो पॉईंट आपण अशा पद्धतीने जोडणार आहोत. हे झाले आर्महोलचे वळण. आता या ठिकाणी आपण अर्धा इंच जे एक्स्ट्रा सोडलंय तिथून ते गळ्याच्या बाजूला आपण एक तिरपी लाईन विराप ज्याला आपण म्हणतो तो आपण आखून घेतलाय. यानंतर आपण कंबर रुंदी जी आहे त्या ठिकाणी अर्धा इंचावरती मार्किंग करून या ठिकाणी विराप देणार आहोत. असं केल्यामुळे फिटिंगला ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आता आपण फक्त बाहेरची बाजू कट करून घेऊयात. दोन्ही भाग हे सेपरेट करून घेऊयात. ही साईड आपण फ्रंट साईड ठेवूयात, म्हणून आतला वळण आपण आधी कट करून घेऊयात आर्महोलचं. 2 इंच गळा रुंदी सोडली होती आपण. या ठिकाणी आपण 8.5 इंचावरती गळ्याला आकार देऊन घेऊयात. तो कट करून घेऊयात आता.
ही झाली बॅक साईड. आता आपण फ्रंट साईडची मापं टाकून घेऊयात. गळा रुंदी 2 इंच, इथून खाली 6 इंचावरती गळ्याचा आकार. आता या गळ्याच्या बॉक्समध्ये आपल्याला खालच्या बाजूने 1.5 इंच वरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण गळा ड्रॉ करतोय त्या ठिकाणी आपल्याला 3 आणि 2.5 इंच या मापावरती क्रॉसपट्टी घ्यायची. आता आपल्याला क्रॉसपट्टीवरून या साईडने 4 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. आर्महोलच्या कोपऱ्यापासून 4.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आता हे 3, 1, 2 आणि 3 तीनही पॉईंट आपल्याला एका कर्व लाईनमध्ये जॉईन करायचे आहेत. अशा पद्धतीने गळ्याला पण आपण आकार देऊन घेऊयात. आता आपण हे कट करून घेऊ. कट करताना क्रॉसपट्टी सेपरेट कट करायची आहे. हे तीनही पार्ट आपण फ्रंट साईडचे कट केले. यानंतर आपण कटोरीचं माप वाढवून घेऊयात. अगोदर आपण एका कार्डशीटवरती हा katori जो आहे आपण अगोदर कट केलेला तो व्यवस्थित ड्रॉ करून घेऊयात. यानंतर आपण कटोरीची जी गळ्याची बाजू आहे त्या गळ्याच्या बाजूपासून आपल्याला एक 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि गळ्याची फ्रंट साईड ते खालीपर्यंत आपल्याला एक रेष ड्रॉ करायची.
आता हा जो गोल आकार आहे त्या गोल आकारापासून आपल्याला खालच्या बाजूला 1 इंचावरती तो katori आणखी वाढवायचा आहे अशा पद्धतीने. आता हे जे 2 पॉईंट आहे या दोन्ही पॉईंट्स आपल्याला सेंटर घ्यायचं आहे. 7 इंच आहे, 7 इंचाचा सेंटर आपल्याला 3.5 इंच मिळाला आहे. आता या 3.5 इंचाच्या या लाईनपासून आपल्याला खाली katori 2 इंचाने वाढवायचं आहे. या ठिकाणी 2 इंचावरती मी एक पॉईंट करून घेते. त्यांचं माप घ्यायचं आहे आपल्याला. 4 इंच आहे इकडे आणि इकडे 4 इंच, दोन्ही समान आले बरोबर. तर आपल्याला हे दोन्हीही पॉईंट जॉईन करायचे आहेत. आता आपण हा katori कट करून घेऊयात. कटोरीचं माप कट केल्यानंतर ते अशा प्रकारे दिसेल. अशा पद्धतीने आपण 34 छातीचं पेपर cutting कसं करायचं ते पाहिलं. बॅक साईड katori, katori शेजारील भाग, हे आहे क्रॉस पट्टी.